नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बांधवांनो, रोजच्या रोज कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओतून बघत असतो. आज सात बारा दोन हजार चोवीस आजचा कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आहे अमरावती. तर मित्रांनो, आज क्विंटल आहे आवक पंचावन्न, कमीत कमी दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे सत्त्याऐंशी रुपये. त्यानंतर आहे मित्रांनो सावनेर. तर मित्रांनो तीन हजार पाचशेची आवक आहे, सात हजार पन्नास कमीत कमी दर मिळत आहे, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये आहे आणि सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये एवढा आहे. त्यानंतर आहे मित्रांनो किनवट. मित्रांनो पासष्ट हजार क्विंटलची आवक आहे. त्यानंतर सहा हजार आठशे कमीत कमी दर इथे मिळत आहे, सहा हजार नऊशे पन्नास जास्तीत जास्त दर आहे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये आज आहे. त्यानंतर आहे राळेगाव. मित्रांनो तीन हजार दोनशे क्विंटलची आवक आहे, सहा हजार नऊशे कमीत कमी दर इथे मिळत आहे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे एकवीस रुपये इथे मिळत आहे, सात हजार एकशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर येथे आहे. त्यानंतर आहे भद्रावती. मित्रांनो सतराशे चौवेचाळीस क्विंटलची आवक आहे, सात हजार पन्नास कमीत कमी दर मिळत आहे, सात हजार पाचशे एकवीस रुपये जास्तीत जास्त दर आहे, सात हजार दोनशे शहाऐंशी रुपये सर्वसाधारण दर येथे आहे. त्यानंतर आहे उमरखेड. मित्रांनो एकशे पंचावन्न क्विंटलची आवक आहे, सहा हजार नऊशे कमीत कमी दर इथे मिळत आहे, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये आहे आणि सात हजार रुपये सर्वसाधारण दर येथे मिळत आहे. मित्रांनो अशाच प्रकारच्या बाजारभाव कापूस बघण्यासाठी आत्ताच आपल्या Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओपर्यंत, तोपर्यंत धन्यवाद.